थोडी सागर निळाई, थोडे शंखनी शिंपले, कधी चांदणे टिपूर तुझ्या डोळ्यात वाचले.
हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या आणखी एका नवीन व्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर उद्या आहे rathsaptnmi आणि उद्याच्या दिवसापर्यंत म्हणजे खरं तर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकवाचा कार्यक्रम केला जातो. छोटी संक्रांतच म्हटलं जातं रथसप्तमीला, कारण बऱ्याच जणांना सुतक असतं किंवा मग म्हणजे बरेच आपले महिलांचे जे काही प्रॉब्लेम्स असतात किंवा मग बऱ्याच गोष्टी आडव्या येतात. काही जणांना त्यावेळी अचानक दवाखान्यात असतात, घरातला जवळचा माणूस आजारी असतो आणि त्यावेळी मग आपण त्या पेशंटसोबत असतो आणि संक्रांत कशी सेलिब्रेट करणार, मग ते व्यवसायाचं राहून जातं. तर ती खंत महिलांना लागून राहू नये म्हणून कदाचित असेल, पण छोटी संक्रांत म्हणून रथसप्तमीच्या दिवशी त्या महिला ववसू शकतात. संक्रांत ते rathsaptnmi या ड्युरेशनमध्ये हळदी कुंकू कधीही केलं तरी चालतं. तर अगदी शेवटच्या टप्प्यात म्हणजे उद्या rathsaptnmi आहे आणि आज आम्ही haldi kunku करतोय. सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती आहेत की एक झालं की एक कसं कसं काय काय होत गेलं ते, आणि त्यामुळे मग गेल्या वर्षी मात्र खूप मोठं धूमधडाक्यात मी गावाकडे haldi kunku सेलिब्रेट केलं होतं, खूप साऱ्या स्पर्धा घेतल्या होत्या आपण. पण यावर्षी गावाकडे जाणं झालं नाही, त्याचं रिझनही तुम्हाला माहिती आहे. त्यामुळे मग असा विचार केला होता की करायचंच नको यावर्षी. पण तुमच्यापैकी काही ज्या माझ्या मोठ्या बहिणी आहेत तर त्यांनी कमेंट केलं की नाट लावायचा नसतो, तू कर, कमी महिला बोलव, जास्त मोठं नकोस करू, पाच सहा जणी जरी झाल्या तरी पुरेसं होतं, पण कर, तसं नकोस करू म्हणून. तर मग म्हटलं चला आज आहे एक दिवस आणखी बाकी, तर यांच्याशी पण बोलले, हे म्हटलं की ठीक आहे, जर छोटंसं करायचं असेल तर करूया. तर कारण आत्ता अशा तेवढी दगदग आणि सगळ्या गोष्टी आणि अचानक एवढं सगळं अरेंज पण होणार नाही, त्यामुळे मग आता वाण आणायला जायचंय, काही जे साहित्य महिलांना आपल्याला द्यायचंय किंवा त्यासोबत जे काही असतं ते सगळंच घेऊन येऊ आणि अल्पोपहारासाठी पण काहीतरी घेऊन येऊ. तर चला काय असेल वाण काय नाही हे आणखी आम्हालाही माहिती नाहीये, पण त्यातल्या त्यात बरंच द्यायचा विचार आहे. तर तिथे गेल्यानंतरच आपण ते ठरवू, बघू, शोधू आणि नंतर डिसाईड करू. तर चला,
तर मॅडमची इच्छा होती आणि कसं आहे हळदी कुंकू म्हणल्यानंतर वर्षातनं एकदाच असते आणि मग म्हटलं चल काय हरकत आहे त्याला, हळदी कुंकू छोटंसं ठेवू शकतो आपण. निघतोय आम्ही बाहेर, काहीतरी थोडीशी खरेदी आहे वर्षाची ती म्हणजे हळदी कुंकाची वगैरे.
म्हणजे दरवर्षी कसं असतं हळदी कुंकाचं प्लॅनिंग आपण अगोदरच करतो, मग अगोदरच सगळं एक दिवस अगोदर पूर्ण तयारी असते,
हम्म. हो.
हम्म.
आणि त्यानंतर बाकी सगळ्या गोष्टी. तर अशातही मी बरं झालं की म्हणजे सगळं क्लीन तर करून घेतलेलं आहेच.
आणि मागच्या वर्षीचा अनुभव मला माहित आहे, गावी असल्यामुळे ना सगळ्या भावकीतल्या महिला वगैरे खूप एन्जॉय केलता.
आणि केवढं छान झालं होतं माहिती का सगळ्या.
म्हणजे आम्ही संगीत खुर्ची वगैरे घेतलं होतं आहे की नाही तू?
या वर्षी पण सगळ्या फोन करून विचारत होत्या, विचारत होत्या सगळ्या की का आली नाहीस आणि आम्ही मिस करतो. म्हणजे ते सगळं तेवढाच विरंगुळा ना गावाकडचं.
हम्म. त्यांच्या आठवणीत आणखी राहिलेलं आहे बा. ह्या गोष्टी ना कसं असते, वर्षानुवर्ष आठवणीत राहतात आहे की नाही?
आणि त्याच्या अगोदरच्या वर्षी इथलं हळदी कुंकू ते पण खूप जबरदस्त झालं होतं, खूप छान, म्हणजे अविस्मरणीय असं ते झालेलं.
हा, खूप छान. हा,
पण काही वेळा कसं असतं, सगळं आपल्या मनावर नाही होत, काही वेळा आपल्याला ऍडजस्ट करावं लागतं आणि वेळेनुसार समायोजन करून चालावं लागतं.
स्वतःला समायोजित करायचं असते.
त्यामुळे मग आता हे वर्ष म्हणजे त्या सेलिब्रेशनसाठी तितकं पूरक नाही असं म्हणू आपण.
हम्म
तर नेक्स्ट इयर आपण छान दणक्यात सेलिब्रेट करू. यावर्षी छोटूसं छानसंच करू.
हम्म. चला हो. वाण काय घ्यायचं वगैरे हा प्रश्न आहे, पण जसं आता काय वेळ कमी आहे त्यामुळे आहे ना जे आहे ते ऍडजस्ट करून किंवा काय असणार आहे ते बघूया आपण नेक्स्ट ब्लॉग मध्ये. आता आपण येणार आहे नाही नाही <laughs> याच ब्लॉग मध्ये पुढे पाहूया.
नेक्स्ट vlog नाही, याच vlog मध्ये सगळं असणार आहे.
<laughs>
बसेल एवढं
बस.
एक लिटर दुधाचं
हा बस झालं की.
आणखी वन.
छान आहे ना.
आता वाण घेण्यासाठी आम्ही आलोय नर्सरीमध्ये. तुम्ही म्हणाल की नर्सरीत आणि वाण, तर बघा प्रत्येकाची काय म्हणतात थिंकिंग प्रोसिजर वेगळी असू शकते आणि कुणाला काय आवडू शकतं वाण म्हणून, तर कुणाला काय, तर त्या हिशोबाने आम्हाला दोघालाही असं वाटलं की नाही आपण आता वेळ पण कमी आहे आणि बाकी थोडंसं वेगळं काही विचार करण्याऐवजी हे रोपटीच घेऊन जाऊया म्हणून.
ते अँथोरियम आहे.
दादा तुम्हाला नाम किसे गोलमाल हो गए गोल्डन जेट
गोल्डन इसको क्या फ्लावर्स आते हैं क्या?
तो
ऐसे एक सौ दस रुपये, शंभर रुपये
गुंडा मिलाएगा।
ऐसा आहे क्या?
कटिंग करना पड़ता है उसको.
हाँ, कटिंग करना पड़ेगा।
इसमें कौन कौन से कलर है?
इसमें अभी तो नवीन आया है, उसमें भी कलर है, लेकिन इसमें
पुदिना कितने में?
हा
साठ का पन्नास लाख।
कोणता आहे?
पुदिना.
पुदिना आपल्याला बी लावता येते की.
नर्सरीत आलो म्हटल्यानंतर साहजिक आहे की वाणासाठी काहीतरी रोपटीच घेणार आहे. पण गेल्या वर्षी आपण सॅनिटरी पॅड दिले होते त्याच्या अगोदर जेव्हा इथं केलं होतं त्यावेळी भरपूर सारी रोपटी वगैरे दिली होती. आता अचानक हे म्हणतात की शोधत बसण्यापेक्षा हे खूप छान आहे, तर असू दे, नेक्स्ट इयर काहीतरी वेगळं देऊ.
हो ना.
तर चला कोणते रोपटी घेतली आहेत काय ते तुम्ही पुढे पाहालच.
हो, आता वेळ कमी आहे, आता हे बेस्ट. हा
सो आता आम्ही घेतो आणि स्नॅक्स मध्ये काहीतरी घ्यायचं चाललंय आमचं.
आणि निघतो.
तर बघू आता काय मिळतंय ते. गजरे
वीसला एक, पन्नासला तीन. अडीचला चाळीस, वीस पन्नास.
त्यांना सगळं साहित्य घेऊन आलं, ऑर्डर दिलेली आहे स्नॅक्स त्याची, कारण की ते म्हटले की लगेच नाही मिळत, तर अर्धा तासाने ते जाऊन आणायचे.
हम्म. हा, ते गरमागरम. हम्म.
तर हे जरा वेळाने जातील, तोपर्यंत मी चला.
तोपर्यंत आता हिने आवरून घेईल इथलं. आणि काय कुठली साडी वेअर करणार आहे, काय काय असणार आहे हे ब्लॉग मध्ये पुढे पाहायला मिळेल.
काय लय नाही, एवढी काय भारी नाही, सिम्पलच आहे यावेळेस, सिम्पल साधं haldi kunku.
बघूया की मग सिम्पलच बघायचंय. ओके चला.
का तुम्ही घेतली का मला साडी?
<laughs> बघा अशा असतात बायकोचे टमने.
घेतली का? घेतली का सांगा बरं.
<laughs> बर आता घेऊ का?
आता संक्रांत होऊन गेली, haldi kunku संपत आलं, rathsaptnmi आहे उद्या.
हा असं तुझी इच्छा नसती का म्हणून मी नाही विचारलं तुला.
होय का?
<laughs> तर चला, तयारी सुरू झालेली
ते सकाळी क्लीन केलेलं आहे बरं का, पण तरी सुद्धा मला रांगोळी काढायची म्हणून एकदा पुन्हा धुवून घेते.
आहे. फ्रेश पण वाटतंय पण हा पाणी सायंकाळी मारल्यास.
आणि आणि तिथं तुम्हाला दिसत असेल बघा, चाफ्याला आपल्या फुलं आली आहेत.
हो
जास्त पाणी वेस्ट नको घालायला. हा वाला गुलाबी कलरचा.
हा.
तर फुलं वगैरे जी काय आणलेत ते मी काढून घेते सगळे. यात काही मोगऱ्याचे गजरे, गुलाबाची फुलं, त्यानंतर शेवंतीची फुलं, झेंडूची दोन रंगाची फुलं आणली आहेत. आणि ते जे खाली राहतात ना पाकळ्या वगैरे, तर त्यासुद्धा घेऊन आली आहे मी. आणि ही चाफ्याची फुलं आहेत ना, ती आपल्या दारातली मगाशी तुम्ही पाहिलीत ती तोडली आहेत. किती सुंदर वाटतात बघा. आणि खरं आपण स्वतः लावलेलं आणि त्याला जेव्हा काही फुल फळ येतं ना, तर त्याचं कौतुक आणि अप्रूप खरंच खूप वेगळं असतं. हे केल्यानंतरच जाणवतं आणि मगच समजू शकतात त्या भावना. तर आता चला मी बाकी सगळी फुलं वगैरे पण हे करून घेते. आणि इथं तुम्हाला दिसत असेल तर हे आहेत चुरमुरे, तर ते मी एका प्लेटमध्ये काढून घेतले आणि ते असं इव्हनली स्प्रेड करून घेते, त्याचं कारण पुढे समज. तर चला आता पटकन मी रांगोळी काढून घेते. अंगणातलं पण ते पाणी मारलेलं वगैरे वाळलं, इथली तयारी करून घेईपर्यंत. तर रांगोळी आज पटकन होणारी, त्यातल्या त्यात फुलं आणि याचा वापर करूनच मी काढणार आहे. त्यामुळे चला बघू कसं काय सुचतंय त्यानुसार करूया. आणि त्यानंतर मग तयार पण व्हायचं आहे जरासं, आणि सगळ्यांना सांगून पण यायचं आहे मला, कारण आईला चालायला होत नाही त्यामुळे मग तर तरी पण तिने हळदी कुंकू वगैरे बऱ्याच गोष्टी काढून ठेवल्यात. एरवी तर आपण सगळ्याजणी छोटी मोठी रांगोळी काढतच असतो, पण एरवीपेक्षा वेगळी पण इन्स्टंट रांगोळी आज मी कशी काढायची ते दाखवते. सुरुवातीला एक ताट घेतले चुरमुऱ्याने भरून आणि त्याच्या बाजूला मी अगोदर फुलं ठेवून बघितली, पण फुलं पुरत नव्हती, त्यामुळे मग जी केशरी रंगाच्या फुलांच्या पाकळ्या ज्या आहेत तर त्या झेंडूच्या पाकळ्या मी ताटाच्या भोवती गोल सर्कल करून घेतले. आणि त्यानंतर इथं सुंदर असं गळ्यातलं मंगळसूत्र, बांगड्या, त्यानंतर नथ, कानातले आणि जोडवे, जे काही आपलं सुवासिनीचं लेणं असतं ते या ताटामध्ये ठेवलं आहे आणि ते अगदी उठून दिसतं. यामध्ये खूप सारे प्रकार आहेत. आपण तांदूळ वापरू शकतो किंवा वेगवेगळ्या डाळी यूज करून आणखी छान वेगळी रांगोळी काढू शकतो. वेगवेगळ्या कलरचे ब्लाऊज पीससुद्धा यूज करू शकतो. तर नंतर मग गुलाबाच्या पाकळ्यांनी त्याच्या बाजूचा जो राऊंड आहे तो कंप्लीट करते. खरं सांगू का, या ठिकाणी विड्याची पानंसुद्धा जर असतील ना तर त्याच्यावरती सुपारी वगैरे ठेवून खूप सुंदर डिझाईन क्रिएट करता येते. पण आता ते कसं ऐन वेळेला सुचलं ना की मग ते उशिरा सुचलेलं शहाणपण काही कामाचं नसतं म्हटल्यासारखं होतं. त्यामुळे माझ्याकडे नाही येते सध्या अवेलेबल.
वर्षा रांगोळी काढते, खूप सुंदर काहीतरी वेगळी क्रिएटिव्ह बनवायला लागली, खूपच भारी. आता एवढ्याच जाऊन मी स्नॅक्सला जे काय ऑर्डर दिली होती ना ती घेऊन आलोय. हे बघा, तुम्हाला बॅक कॅमेरा दाखवतो.
आपल्यापैकी प्रत्येकीची क्रिएटिव्हिटी वेगवेगळी असू शकते आणि तुम्ही तुमच्या इथल्या हळदी कुंकवाला कशा पद्धतीची रांगोळी काढली होती ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर या इथं आता जे काही पाकळ्या आहेत ना गुलाबाच्या त्या ठेवून पूर्णपणे झाल्यात माझ्या. आणि दोन तांदळाच्या वाट्या भरून घेतलेल्या मी, दोन्ही बाजूला दोन ठेवल्यात.
झाली?
नाही, हळदी कुंकू.
अरे वा, छान आहे. <laughs> खूप छान दिसायला लागली.
तर यावेळेस काही जास्त मोठी रांगोळी काढली नाही. मागच्या वेळी मी लांब जाण्यामध्ये नथीची वगैरे काढली होती, खूप सुंदर. ज्यांनी तो vlog पाहिला नाही त्यांनी जाऊन नक्की चेकआउट करा. मी काळा कलर गेल्या वर्षी नाही, त्याच्या अगोदरच्या वर्षी इथं केलं होतं ना त्यावेळी काळा कलर यूज केला होता रांगोळीत. यावेळेस म्हटलं की थोडंसं फुलांचीच काढूया आपण.
<laughs>
तर इथं हळदी कुंकू
खूप छान दिसायला लागली.
हे सगळं सुवासिनीचं लेणं वगैरे आहे. आणि किती थोड्या वेळात प्लॅन केला.
<laughs> झटपट.
चला आता मी सगळ्यांना सांगून येते एकदा आणि त्यानंतर मग मी चेंज करते आणि परत आपल्याला दूध सुद्धा बनवायचं आहे.
माझ्या भाग्याचं, माझ्या सौख्याचं, लेण सोन्याचं माझं कुंकू. रोज पूजिते, रोज जपिते, लाख मोलाचं माझं कुंकू.
वेगवेगळ्या डाळी वापरून पण खूप छान काढता येते बघा.
हम्म.
डाळींच्या प्लेटा वेगवेगळ्या, वाट्या वेगवेगळ्या.
हम्म. पण कमी वेळात छान काढलीस बर का.
अगदी मोजून दहा मिनिटात आवरलं, कारण कसं वेळ पण जास्त नाही आणि बाकी पण तयारी.
<laughs>
तर rangoli वगैरे छान काढून झाली आहे. कशी वाटली तुम्हाला rangoli तर सांगा मला कमेंट बॉक्समध्ये. आणि आता मी बोलवून आणते सगळं. तर तयार झाली आहे मी आणि ही साडी वेअर केली आहे. ॲक्च्युली काळा रंग वेअर केला जातो, पण नाही माझ्याकडे सध्या काळा काठपदरमध्ये किंवा वर्कमध्ये पण, त्यामुळे. आणि ही साडी केव्हाची आहे विचाराल तर ही भैयाच्या लग्नात घेतलेली बप्पांनी साडी
ओहो.
हं.
मला.
हम्म.
होय.
आणि एक गजरा आणलाय मी आईला ना,
आणि आई बी बघा कशी दिसायला लागली, मस्त साडी काटापदराची एकदम
होय.
फोर्सफुली तिला मी ते साडी घालायला लावलं.
छान दिस.
ही काढायला.
हं.
आणि गजऱ्याची आठवण आई तुला कुठली आहे सांग?
पंढरीची.
कारण पंढरपूरला आई पप्पा वारीला गेले ना, पप्पा फिक्स
<laughs>
अं, मग होय.
आईसाठी गजरा घेतात, त्यामुळे ते
आणि त्यांनी स्वतः मला लावायचा.
अरे बापरे,
होय होय.
पप्पा स्वतः लावतात.
कधीच
खरं?
हो सिरियसली स्वतः
कधीच मला लावू दिलं नाही.
अरे बाप, मला तर विश्वास बसत नाही बाबा.
लावतात.
नाही, मी खोटं का बोलेन?
आता काय, जेव्हा पंढरपूरच्या वारीला तुम्ही जाल ना,
त्यांनी विचारून बघा तुम्ही.
हा
पप्पाला विषय काढा तुम्ही बरं.
हा.
हं.
म्हणजे आमच्या जनरेशन वेगळं वाटतं, पण त्या जनरेशन मध्ये
नाही, पप्पा
हो त्या.
एवढं म्हणजे
स्वतः माळतात गजरा, घेऊन माळतात.
होय. आणि एक एक वेळेला ही होत रघुबापू आणि शाबाई,
मग किती मोठी गोष्ट आहे. मग मी पण नाही करू काय?
हा
तर त्यांनी सुद्धा बसवायला लावला होता.
मी पण गजरा आई करू काय? बसवून देऊ तुला?
राहू दे, तुम्ही कुठं.
<laughs>
मला आणखी दूध बनवायचंय.
हो.
गजरा वगैरे पण लावलाय. पहिल्यांदा काय म्हणतात ताजा गजरा आणला, नाही तर आपले जे डुप्लिकेट गजरे आहेत त्याच्यावरच माझे सण असतात सगळे.
<laughs> हो.
होय.
मग मीच गेले होते, मीच गेल्यामुळे मग आईला पण आणला आणि मला पण.
इथं जवळ मार्केट बी नाही ग त्याच्यानं. हा.
आईची साडी म्हणजे ही साडी माझी आहे, पण ती नेसायलाच तयार नव्हती की एवढा वेळ रेडी साधी साडी घातलेली. मी म्हटलं नेस बघ आता छान वाटायली.
घातली हो.
तर चला आता दूध बनवू आपण. दूध पण घेतलेलं आहे, आता साखर घालते आणि त्यासोबतच आता दूध मसाला टाकते याच्यामध्ये. तर आता दूध मसाला टाकते याच्यामध्ये. ड्रायफ्रुट्स वगैरे यूज करून आपण घरच्या घरी पण बनवू शकतो, पण ऐन वेळी ठरलेला आमचा प्लॅन आहे, त्यामुळे मग <laughs> केशर आणखी ॲड करते मी ह्याच्यामध्ये पण आहे, प्लस आणखी थोडंसं
हम्म, केशर वगैरे. हम्म, हम्म. तर कलर येत ना, है ना?
केशरच्या तीन चार काड्या टाकते, एक एकच यायली हातात.
हम्म, हम्म.
हा, आता याला छानपैकी रंग येईल. थोडंसं याला ढवळून घेते. तर दूध बनते तोपर्यंत या इथं मी हे जे आपण स्नॅक्स आणले तर ते काढू.
गरम आहे.
हम्म. त्यांना ऑर्डर दिली होती ना, त्यांनी लेट बनवलं ना, त्यामुळे.
किती छान वाटायला आणि किती हे पाहिजे या ना बस.
होय, ते तर हो. ऑइल लावले तर आपलं डाळ डोकं ते दुखायला दोन दिवस झाले.
ते पूजा वगैरे असली ना थोडस होतंय खरंच.
हम्म.
अं, कोण आहेत या तुमच्या?
हे म्हणजे भाऊच आहे, भावाची बायको आहे.
असं म्हणजे तेलची शिदोरी सोडायला.
तेलची आपण म्हणतो आई, ह्यांची तर पोळीच करतात, सव्वाशे पोळी, आ- हा पुरणाच्या पोळीची आमटी आणि भात, दही भात आणतात, घुगऱ्या आणायच्या करून.
हा अच्छा हा.
हा, भरपूर असते इथं पण.
अरे बापरे. आता आमचे नवीन शेजारी आलेत ऍक्च्युली, आणि त्यांना ना म्हणजे कसं आहे आता सगळ्या जणींचं ह्या टायमिंगला थोडंसं स्वयंपाकाचं हे ते धावपळ असतेच, त्यामुळे जशा येतील तसं मी आता हळदी कुंकू करून घेते, कारण सगळ्या तर ॲट अ टाइम एकदा येणार नाहीत.
अयो.
त्यामुळे मग जस्ट एक भिंतीचंच हे आहे आमच्या इथं गॅप, जस्ट आवाज दिला तरी ताई म्हणजे असणार आहेत किंवा त्यांच्यासाठी मी असणार आहे.
हो.
म्हणतात ना की हो ना, नातेवाईकांच्या अगोदर सुद्धा शेजारी जवळचे असतात म्हणजे कुठल्याही वेळेमध्ये.
हो, एकमेकी. हो.
सो मला पण भारी वाटलं की म्हणजे त्या इथं राहायला आलात. सो चला आता, आणि मेन गोष्ट म्हणजे त्यांनी आपल्या युट्यूब family मेंबर आहे. सो चला आता त्यांचे भाऊजाई पण आलात, मी म्हटलेलं घेऊन या म्हणून. सुवासिनीला तसं नसतं ठेवायचं. तर आता हे शेव आणि यासोबत मिरची वगैरे मी सगळं व्यवस्थित सर्व करून घेते.
असं होतं. तुमचे बघतो आम्ही एवढं, मला ना सगळं सासू सासू सासऱ्याला लपवा मारला एवढं काय झालं. खूप चांगलं. जरा आंघोळ ते पण जेवण पाणी करतो.
दिदू घे ग तुला.
विरा थोडस कमी करायचं सांडल तिच्या.
सगळ्या जणींना म्हणजे एकदाच येऊ शकत
<laughs>
त्यांना मी त्या दिवशी सांगितलं
नाही, त्यामुळे मग
हम्म.
की आम्ही.
आता येतात तसं येतात तसं मी सर्व करते.
आता.